नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. अंमली पदार्थ विरोधी पथक अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्याकरिता चाकण पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड व पोलीस अंमलदार निखिल वरपे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की MH 03 AM 8183 या सिल्वर रंगाच्या टोयोटा इनोव्हा व MH 18 BR 3442 या पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी या दोन वाहनांमध्ये गांजा हा अंमली पदार्थ असून ही दोन वाहने रोहकल फाटा, चाकण येथून जाणार आहेत. ही माहिती त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांना कळवली असता वरिष्ठांच्या आदेश व सूचनेप्रमाणे तात्काळ दोन पथके तयार करून सदर वाहनांचा शोध घेण्यास आदेशित केले असता रोहकल फाटा, पुणे नाशिक रोडवर नाकाबंदी करून दोनही वाहने ताब्यात घेण्यात आली असता इनोव्हा गाडीमध्ये इसम संजय पांडुरंग मोहिते, वय वर्ष 39, राहणार गोवित्री, पोस्ट करंजगाव, तालुका मावळ व इको गाडीत मनसाराम नुरजी धानका, वय वर्ष 40, राहणार सांगवी, जिल्हा धुळे व एक महिला आरोपीस ताब्यात घेऊन पंचांसमक्ष झडती घेतली असता दोन्ही गाड्यांमध्ये सहा पोत्यांमध्ये 96 किलो 204 ग्रॅम वजनाच्या गांजा मिळून आला आहे. त्यासोबत आरोपींकडून तीन मोबाईल, दोन चारचाकी वाहने व रोख रक्कम असा एकूण 63,31,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तीनही आरोपींविरोधात चाकण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी संजय मोहिते हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर कामशेत व लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवड आयुक्तालय, शशिकांत महावरकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, वसंत परदेसी, अप्पर पोलीस आयुक्त, संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे, विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, बाळासाहेब कोपनर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, पोलीस अंमलदार प्रदीप शेलार, किशोर परदेसी, मयूर वाडकर, शिल्पा कांबळे, निखिल शेटे, निखिल वरपे, कपिलेश इगवे, मितेश यादव, चिंतामन सुपे, सुनील भागवत, महादेव बिक्कड, तांत्रिक विश्लेषण विभागाचे प्रकाश ननावरे तसेच यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.